नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उमेद I A S या एम पी एस सीच्या ऑनलाईन आणि ऑफलाईन प्लॅटफॉर्मवरती आपल्या सर्वांचं स्वागत. मी चिंतन सूर्यवंशी. आज आम्ही तुमच्यासाठी एक फ्री इनिशिएटिव्ह चालू करणार आहे. त्या इनिशिएटिव्हचं नाव आहे समाजसुधारक. आम्ही काय करणार आहे, येत्या काळामध्ये रोज एक समाजसुधारक तुमच्यासाठी यूट्यूबवरती अपलोड करणार आहे. एम पी एस सीनं त्यांच्या सिलेबसमध्ये म्हणजे राज्यसेवा मुख्य परीक्षेमध्ये जे अगोदर ऑब्जेक्टिव्ह होती त्याच्यामध्ये पस्तीस समाजसुधारकांची यादी दिली होती. बऱ्यापैकी त्याच समाजसुधारकांच्या वरती सुद्धा कंबाईनच्या परीक्षेमध्ये किंवा राज्यसेवा पूर्व परीक्षेमध्ये किंवा आता राज्यसेवा समजा डिस्क्रिप्टिव्ह झाली तर त्याच्यावरती सुद्धा त्या समाजसुधारकाच्या वरती प्रश्न येऊ शकतात. त्याच्यामुळे आम्ही काय ठरवले, रोज एक समाजसुधारक यूट्यूबवरती अपलोड करायचा, बरोबर? म्हणजे पस्तीस दिवस पस्तीस समाजसुधारक, बरोबर, असं आम्ही ठरवलेलं आहे. मग त्यासाठी आम्ही हा जो इनिशिएटिव्ह चालू करणार आहे हा फ्री ऑफ कॉस्ट असणार आहे. त्याच्यासाठी जे हँड रिटर्न नोट असणार आहे त्यासुद्धा आम्ही डिस्क्रिप्टिव्हमध्ये जे तुम्हाला आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक देणार आहे त्या ठिकाणी तुम्हाला त्या मिळणार आहेत. आता राहिली गोष्ट की समाजसुधारक घेण्यापाठीमागचं कारण की एम पी एस सीचे जर तुम्ही इतिहासाचे प्रश्न बघितले पूर्वपरीक्षेचे किंवा मग आत्तापर्यंत ऑब्जेक्टिव्ह जे असायचे त्या परीक्षेचे, तर शक्यतो व्यक्तीवरती प्रश्न असतो, म्हणजे व्यक्ती आणि त्या व्यक्तीचं रिलेटेड कुठल्या क्षेत्रात कार्य आहे, बरोबर. मग त्या सर्व गोष्टींचा अभ्यास करून आम्ही प्रश्न पाठीमागचे आणि स्टँडर्ड पुस्तकातल्या मिळून आम्ही ज्या हँड रिटन नोट्स तयार केलेत त्याच्या आधारावरती ही बॅच आम्ही अपलोड करणार आहे. तरी तुम्ही सर्व विद्यार्थ्यांनी ह्या बॅचचा फायदा घ्यायचा आहे. आमचं उमेद I S हे टेलिग्राम चॅनेल आणि यूट्यूब चॅनेलसुद्धा सबस्क्राईब करायचं आहे. आपल्या मित्रांना आणि मैत्रिणींना हा व्हिडिओ रोज तुम्ही दाखवायचा आहे आणि वारंवार हा व्हिडिओ पाहायचा आहे. म्हणजे काय होईल, जेणेकरून तुमची फॅक्टवरती कमांड येईल. आणि दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही काही सजेशन आम्हाला सुचवायचे आहेत की बाबा तुम्हाला अजून काही कुठल्या इश्यूवरती व्हिडिओ बनवून पाहिजेत का, हे सुद्धा तुम्ही आम्हाला सुचवायचं आहे. त्याच्यानुसार आम्ही तुम्हाला तशा पद्धतीची व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही ह्या गोष्टीचा फायदा घ्यायचा आहे. आता तुम्ही तुमच्या मनात एक शंका निर्माण झाली असेल की कधीपासून आम्ही अपलोड करणार आहे, तर आम्ही अगदी उद्यापासून म्हणजे सोळा ऑक्टोबरपासून एका विशिष्ट वेळेवर वेळेलाच आम्ही तो व्हिडिओ अपलोड करणार आहे. ती वेळ आम्ही शक्यतो आमच्या टेलिग्राम चॅनलवरती आज टाकून देईल की ह्या ह्या वेळेत तो व्हिडिओ रोज येईल, तर तुम्ही न चुकता तो व्हिडिओ पाहायचा आहे. आम्ही आमच्याकडून पुरेपूर प्रयत्न करेल की व्हिडिओ दररोज अपलोड करण्याचा, तुम्ही फक्त तो व्हिडिओ आवर्जून पाहायचा आहे. ठीक आहे, मग ह्या इनिशिएटिव्हचा तुम्ही लाभ घ्यायचा आहे आणि आम्हाला प्रतिक्रिया तुमच्यासुद्धा कळवायच्या आहेत. धन्यवाद.